होय भाऊ, भाऊचं कंपनीमध्ये प्रमोशन झालंय. आज संध्याकाळी आपल्याला नऊ वाजता पार्टीला जायचंय.
काय म्हणतो?
ए भाई, काँग्रेस
हो, कॉंग्रॅच्युलेशन
Thank you, thank you.
Congratulation.
एक काम करते, नऊ वाजता.
भाऊ, किती वाजता आहे? किती वाजता?
ए अक्रम भाऊला फोन कर ना, त्याला पण घेऊन जाऊ पार्टीला.
अरे हा, त्याला फोन करा राव. हॅलो, हा अक्रम भाऊ, अरे आपल्या कृष्णाचं प्रमोशन झाले ना, पार्टी देतोय भाई. हा, नऊ वाजता बरोबर जायचंय, बरोबर नऊला आहे बरं का, उशीर करू नको.
नऊ वाजता? ओके, येतो येतो.
अरे नऊ वाजून गेले आणि तू अजून इथंच आहे? तुला कुठं तरी जायचं होतं ना?
अरे हो, अरे ते कृष्णाची प्रमोशनची पार्टी, मला जायचं होतं नऊला. टेन्शन नाही, नऊच वाजले ना. भाऊ, मला तेवढी इज्जत आहे ना तिथं, माझ्याशिवाय ते पार्टीला जाऊच शकत नाही. एक वेळेस पार्टी कॅन्सल करतील पण मला घेतल्याशिवाय जाणार नाही. बघ ते लय रिस्पेक्ट करतात रे ते मला. नाही तासभर उशिरा जरी गेलो तरी ते तिथंच थांबलेले असणार. तुला बघायचं का? चल माझ्या बरोबर तू.
होय, काय सांगतो, एवढी डिमांड आहे तुला? चल ना मग बघू राव तिथं आपण. काय रे, इथं तर कोणच नाही. तू तर बोलला की तुझ्यासाठी मित्र थांबणार आहेत म्हणून, कुठे गेले तुझे मित्र?
अरे इथं कोणच नाही. मग थांब, असतील इथंच कुठेतरी. अरे जाणार नाही ते मला सोडून. थांब. हॅलो, अरे कुठे आहे तुम्ही?
हा मग आता काय करणार, तू काय आला नाही टाइम वर, मग आम्ही आलो जेवायला आता. हा मग आता काय किती वेळ वाट बघत बसणार ना तुझी. हा जाऊन दे, बघू आता नेक्स्ट टाइम बघू, जाऊ फोन करतो तुला. हा आलतंय. हा.
बर बर, ठीक आहे ठीक.
अरे काय आलं, कुठे आहेत ते?
अरे गेले राव ते निघून राव मला सोडून. तिथं पार्टी करता येते. मला वाटलं नव्हतं राव ते जातील. मला लय रिस्पेक्ट करायचे राव. मला वाटलं माझ्याशिवाय जाणार नाही ते.
भाऊ, हे कलियुग आहे आणि इथं असंच होत असतं.